मकर राशी ऑगस्ट महिना संपता संपता भयंकर मोठे बदल तुमच्या जीवनात घडणार आहेत आणि तुम्ही काहीच करू शकत नाही नमस्कार मित्रांनो मकर राशी तुम्ही गेल्या अनेक वर्षापासून आयुष्याच्या अशा टप्प्यावर जात आहात जिथे प्रत्येक पाऊल जड भासत आहे तुम्ही प्रचंड मेहनत केली दिवस अंतरावरच थांबत होतं कधी नशिबाने साथ दिली नाही तर कधी विश्वासाने ठेवलेले लोकच मध्येच दूर गेले काहींच्या हातात मोठ्या संधी आल्या पण शेवटच्या क्षणी त्यांनी त्याही निसटल्या या सर्व घटनांनी तुमचं मन थोडं कठीण झालं पण त्याच वेळी तुमची जिद्दही वाढवली तुम्हाला माहिती आहे का हे सर्व काही अपघातांनी घडलेलं नव्हतं तर तुमचा जन्मकुंडलीतील ग्रहयोग शनीचा प्रभाव आणि ब्रह्मदेवाची एक मोठी योजना या सर्वांनी मिळून तुम्हाला या गोष्टी कठीण प्रवासातून नेलं कारण मोठं फळ नेहमी उशिरा मिळतं आणि मकर राशीला मिळणारे हे फळ तर खऱ्या अर्थाने सुवर्ण आहे आता काळ बदलणार आहे तुमच्यासाठी एक दुर्मिळ आणि शक्तिशाली ग्रहस्थिती येत आहे अशी स्थिती जी दशके उलटून गेल्यानंतर निर्माण होते आणि ही वेळ म्हणजे फक्त बदलाची नाही तर तुमच्या आयुष्याचा नवा अध्याय सुरू होण्याची वेळ आहे तुमच्या करिअर आर्थिक स्थिती नातेसंबंध मानसिकता आणि आत्मविश्वास या सगळ्याला नव्याने घडवेल बऱ्याच वर्षानंतर या ठराविक तारखेनंतर तुमच्या जीवनात जे होणार आहे ते इतकं खास असेल की नंतर मागे वळून पाहताना तुम्ही म्हणाल हो हाच तो क्षण होता ज्याने माझं आयुष्य बदललं आता ग्रहस्थितीचा सुवर्ण संगम एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दिवशी शनी गुरु आणि चंद्र यांचा दुर्मिळ संगम तुमच्या दहाव्या आणि अकराव्या भावावर प्रचंड सकारात्मक प्रभाव टाकणार आहे शनी तुमच्या संघर्षाचा शेवट करून तुम्हाला अस्थ आणि दीर्घकालीन फळ देईल गुरु नवीन संधी पैसा आणि प्रभावशाली व्यक्तींचा सहकार्य मिळवून देईल चंद्र तुमच्या निर्णय क्षमता अंतर्ज्ञान आणि मानसिक बळ बळ वाढवेल हा त्रिह योग मकर राशीसाठी दशकांमधील सर्वात शक्तिशाली संधी ठरणार एक गृहस्थितीचा अनोखा संगम मकर राशीच्या जन्मकुंडलीत हा बदल एकदम अचानक घडणारा घटक म्हणजे येणारी विशेष ग्रहस्थिती शनी तुमच्या राशीचा स्वामी आता आपल्या दीर्घकालीन परीक्षेनंतर तुम्हाला बक्षीस देण्यासाठी सज्ज आहे तो तुम्हाला तुमच्या कष्टाचा संयमाचा आणि प्रामाणिकपणाचा प्रयत्न यांचं सोनं करणार गुरु तुमच्या दहाव्या भावाला करिअर प्रतिष्ठा व्यवसाय भर देणार यामुळे जुने थांबलेले प्रकल्प पुन्हा सुरू होतील आणि नवीन संधी तुमच्या दाराशी येतील चंद्र मानसिक स्थैर्य आणि भावनिक स्पष्टता देणार आहे ज्यामुळे तुम्ही योग्य वेळी योग्य निर्णय घेऊ शकाल हा योग दर एकोणीस वर्षांनी एकदाच तयार होतो आणि त्यात मकर राशीचे नाव असणं हे दुर्मिळ योगायोग नाहीत तर नियतीने नियतीची योजना आहे दोन जुने अडथळे हटणे गेल्या काळात काही गोष्टी तुम्हाला पुढे जाण्यापासून रोखत होत्या कागदपत्रांमध्ये अडकलेले व्यवहार वारसा हक्काची किंवा प्रॉपर्टीशी संबंधित वाद चुकीचे व्यावसायिक पार्टनर किंवा विश्वासघात करणारे सहकारी या बदलानंतर या सगळ्यांचा निराकरण होईल तुमच्यासाठी जणू एखादा रिलीज बटन दाबलं जाईल आणि ज्या गोष्टींनी तुम्हाला अडवलं होतं त्या हळूहळू मार्गातून बाजूला होतील तीन आर्थिक उन्नतीचा टप्पा तुमच्या राशीतून निर्माण होणारा हा आर्थिक योग अतिशय शक्तिशाली आहे अडकलेले पैसे परत मिळतील अचानक नवी कमाईची संधी मिळेल गुंतवणुकीवर अनपेक्षितपणे स्थिर नफा मिळेल हे फक्त एकदाच येणार आर्थिक पाऊल नसेल भविष्यातील आर्थिक सुरक्षा सुरक्षिततेची पायाभरणी करेल नाते आणि पुनर्स्थापना आणि विश्वास यांच्या कधी यांच्याशी कधी गैरसमज झाले ते लोक या काळात तुमच्याकडे परत येतील तुटलेली मैत्रीचे धागे पुन्हा जोडले जातील कुटुंबात दुरावा कमी होईल विवाह किंवा प्रेमसंबंधामध्ये समजेल दुरुण दूर होऊन नवी उभारता येईल हा काळ म्हणजे नात्यांमधील हेलिंग पिरियड आहे पाच मानसिक आणि आध्यात्मिक परिवर्तन या बदलामुळे तुमच्या मनात एक खोल आत्मविश्वास निर्माण होईल नकारात्मक विचार कमी होतील जीवनाकडे सकारात्मक दृष्टिकोन पाहण्याची क्षमता वाढेल तुम्हाला जाणवेल की गेल्या काही काळामध्ये संघर्ष हा व्यर्थ नव्हता तो तुमचा व्यक्तिमत्व घडवण्यासाठी आवश्यक होता या काळात तुमचा आध्यात्मिक जाणीवही वाढेल कदाचित ध्यानमंत्र जप किंवा धार्मिक यात्रेकडे तुमचे मन ओढले जाईल सहा परदेश किंवा पण मोठ्या प्रवासाची संधी काही मकर राशीच्या लोकांसाठी हा बदल प्रत्यक्ष ठिकाणी बदलून देणारा ठरेल नोकरी किंवा व्यवसायासाठी परदेश गमन शिक्षणासाठी दुसऱ्या शहरात किंवा देशात जाण्याची संधी मोठ्या शहरात स्थायिक होण्याची शक्यता या प्रवासासोबतच तुमचा नावा आयुष्य सुरू होईल ज्यामुळे करिअर आणि आर्थिक जीवनात झपाट्याने प्रगती होईल आरोग्याच्या पुनर्जन्म व गेल्या काही काळात शारीरिक थकवा मानसिकता किंवा दीर्घकालीन आजारांनी तुम्ही ऊर्जा ऊर्जा कमी केली होती आता त्या गोष्टींमुळे लक्षणीय सुधारणा होईल जुन्या आजारांवर योग्य उपचार मिळतील मानसिक शांती मिळेल झोपेची गुणवत्ता वाढेल एकूणच तुमची जीवनशैली अधिक निरोगी होईल हा बदल तुम्हाला नवीन सुरुवात करण्यासाठी शरीर आणि मन दोन्ही तयार करेल आता वेळ विशेष काळजी हा काळ तुमच्यासाठी प्रचंड सकारात्मकता असला तरी त्याचा पुरेपूर फायदा घेण्यासाठी काही गोष्टी लक्षात ठेवणे आवश्यक आहे नवा बदल आला की उत्साहाने आपण पटकन निर्णय घेतो पण या काळात प्रत्येक निर्णय विचारपूर्वक घ्या एक चुकीचं पाऊल तुमच्या प्रगतीचा वेग कमी करू शकतो अहंकारापासून सावध राहा यश मिळाले की अनेकदा आपली नम्रता कमी होते लक्षात ठेवा ज्या नम्रतेने तुम्ही संघर्ष पार केला तीच नम्रता तुमचं यश टिकवून ठेवेल खाजगी गोष्टी ठेवा मला तुमचा पुढचा पाऊल माहीत असणे गरजेचे आहे कारण काही लोक तुमच्या प्रगतीत अडथळा आणण्याचा प्रयत्न करू शकतात या काळात तुमची आर्थिक खूप ऊर्जा खूप मजबूत असेल पण नकारात्मक ऊर्जा कमी करण्याचा प्रयत्न करते आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका व्यस्तमध्ये सुद्धा थोडा वेळ व्यायाम चालणे किंवा योगासाठी ठेवा शुभ उपाय याबद्दल या काळात ग्रहांच्या अनुकूलता वाढवण्यासाठी आणि अडथळे टाळण्यासाठी हे उपाय करा शनिवारी पिंपळाच्या झाडाला पाणी घाला आणि मातीला हलकासा स्पर्श करून नमस्कार करा हे शनीच्या कृपेसाठी अत्यंत प्रभावी गुरुवारी गरजू मुलांना शिक्षण साहित्य म्हणजेच पेन व हे पुस्तके दान करा गुरुग्रहाला बळकट करेल आणि सकाळी ओम शिवाय या मंत्राचा किमान अकरा वेळा तरी जप करा यामुळे मानसिक स्थैर्य वाढेल आणि निर्णय क्षमता सुधारेल महत्त्वाच्या दिवशी घोड्याच्या नाळा नाळीची अंगठी किंवा लोहाचे कडे डाव्या हातात धारण करा फक्त शुद्धविधीने नवीन काम सुरू करताना पहिला हार किंवा पगारातील थोडासा भाग तरी दानधर्मात वापरा यामुळे रशिवादी खुलते मकर राशी हा बदल तुमच्या आयुष्यात टर्निंग पॉईंट असेल गेले कित्येक वर्षाच्या कष्ट संघर्षांनी किंवा अपयशांनी विलंबानंतर आता ब्रह्मदेव तुम्हाला बक्षीस देणार आहेत हे फक्त आर्थिक किंवा करिअरमधील यश नाही हा एक पूर्ण जीवन परिवर्तन आहे तुमचं मन तुमची नातेसंबंध तुमचा आत्मविश्वास आणि तुमचं आध्यात्मिक तर सगळं नव्याने घर लक्षात ठेवा ज्या माणसाने अंधार पार केला त्यालाच पहाटेच्या प्रकाशात खरं मूल्य कळतं तुम्ही तो अंधार पार केला आहे आता प्रकाश तुमच्या दारास उभा आहे योग्य वेळी योग्य पाऊल उचला आणि या संधीचं सोनं करा कारण असा योग पुन्हा आयुष्यात दशके उलटल्यानंतरच येईल तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा आजचा व्हिडिओ पहिल्याबद्दल तुम्हाला सर्वांचे मनापासून धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ